शिरपूर हद्दीत मटका जुगाराचा धुंद जोमात. वणी तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडे दिली तक्रार. वणी तालुक्यातील शिरपूर हद्दीतील भालर कॉलनी, तरोडा, सुंदरनगर, बेलोरा, पुनिया, ढाकोरी, शिंदोला, मुंगोली, अभय फाटा, चारगाव चौकी या परिसरात दिवस रात्र मोठ्या प्रमाणात अवैध दारू जुगार, मटका, झुंडी मुंडी, तीन पत्ती, गांजा यासारख्या वाईट गोष्टी सुरू असल्याची तक्रार राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष किशोर बबनराव काळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष मोबीन शेख यांच्या नेतृत्वाखाली युवकांनी आज उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात निवेदन देऊन या गैरकृत्यांवर त्वरित कारवाई करण्याची मागणी केली.
वणी तालुक्यातील शिरपूर हे गावात मोठ्या प्रमाणात अवैध धंद्याचा सुळसुळाट चालू आहे. आता शेतीचे हंगाम चालू आहे. शेतकरी शेतमालासाठी बियाणा घेण्यासाठी पैसे घरून घेऊन येतात आणि ते सट्टापट्टीमध्ये हारून जातात. तिथं मोठ्या प्रमाणात झंडीमुंडी व मटका असे इत्यादी कितीतरी अवैध व्यवसाय चालू आहे आणि युवा मुलंही तिथं मोठ्या प्रमाणात गांजाच्या व्यसनी जात आहे. तरीही पोलीस प्रशासन त्याच्याकडे दुर्लक्ष करीत आहे. आमचं म्हणणं एकच आहे आमच्या पक्षातर्फे का हे अवैध धंदे बंद करण्यात यावे, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आंदोलन करण्यात येईल.